मला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 50,000 रुपये घेत असतो. 10 दिवसापासून 60,000 केलेत. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे मी 60,000 रुपये घेत असतो 10 दिवसापासून. आता हे यूट्यूब माध्यमातून सांगायला किती धमक लागेल भाऊ, हे मीडिया चालू आहे ना आता. कुठल्याही कार्यक्रमाला बोलायचे 60,000 रुपये घेत असतो. 59,999 पण नाही, 60च. पण एक गोष्ट सांगायलो, त्या 60,000 रुपये येणाऱ्या काळात माझ्या घरासाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या वैयक्तिक भौतिक सुविधेसाठी, माझ्या मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतो, तो एकही रुपया माझ्या स्वतःसाठी खर्च करत नाही. ज्या लेकराला मायबाप नाही, ज्या पोराला मायबाप नाही, ज्या पोरीला नवऱ्यान सोडून दिले, तिला शिकायचंय, मोठं व्हायचंय, तिच्या मोफत शिक्षणासाठी ते पैसे वेगळे खर्च करत असतो. <clears throat> आणि म्हणून आपली मी तुम्हाला सुरुवात का म्हणली, उद्या महा कार्यक्रम एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे. उद्या स्टेजवर मी शिंदे साहेबासोबत आहे, येणाऱ्या काळात मोदी साहेबासोबत दिसल, कोणासोबतही दिसो, पण कुठल्या पक्षाचा रुमाल आपल्या गळ्यात दिसणार नाही. का? आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष. <clears throat> कुठलाही दिसेल मी तुम्हाला, कुठलाही कार्यक्रम असेल, पार्टीचा नसेल, पुढं गुणवत्ता नाव असेल, विद्यार्थी असेल, तिथं कांगणे सर हजर राहतील. आपलं आयुष्य तुमचं भविष्य. पक्षपेक्षाशी आपल्याला काहीच घेणं नाही. माणूस चांगला आहे, हम तुम्हारे साथ है. माणूस दलिंदर है, तुम्हारे बगैर. त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती करायला, काही करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा, पण गरीबाचा कार्यक्रम ठोकू नका. येड्या मुड्यापासून लांब राहा, कारण तुमच्या बाजूला बसलेले लोक तुम्हाला निगेटिव्ह करत असतात. ढासळलेल्या घराचे लोक इटा पण सोडत नाहीत भाऊ, म्हणून स्वतःला ढासळू देऊ नका. लोक मजा घ्यायला बसलेले आहेत. आपलं स्वप्न आहे लोकांना सांगायची गरज नाही. पूर्ण झालं इथं यायचं, मग भाषण करायचं. तुमच्यापैकी एखादा गोरगरीब पोरग आहे, त्याची इच्छा आहे आता जरी इथे येऊन त्याला बोलायचंय, पण त्याच्याकडे पद नाही, प्रतिष्ठा नाही, त्याला लोक बोलू देणार नाहीत. पण एकदा तू सक्सेस झाला, काहीही सांग, सूर्य पश्चिमेकडे उगवतो, यस लागला उगवायला. मी 6 वाजता पाहिला म्हणते संध्याकाळच्या. काही होतंय कधी, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. आपले दिवस चांगले आहेत तर लोक आपल्यासोबत आहेत, आपले दिवस वाईट आहे, दतुरा नातेवाईकात बी आपल्याला किंमत नाही. तुमच्या बाजूच्या भावकीमध्ये शहरात घर बांधलं, वास्तुशांतीची पत्रिका देखील आपल्या बापाला आली नाही. का? आपल्या बापाच्या पायातल्या चपलेमुळं, आपल्या बापाच्या अंगातल्या फाटलेल्या बनेलीमुळं, आपल्या बापाच्या गळ्यात असलेल्या रुमालामुळं आपल्या बापाला पत्रिका पण आली नाही. त्याचं एकमेव कारण फक्त गरिबी आहे. मग ती बदलायसाठी आता मेहनत नाही घ्यायची तर घ्यायची कधी? वेळ वाया का घालायचा? हे करत असताना मात्र दलिंदर मित्रापासून लांब राहा.
मित्र सर्वात डेंजर. आणि येड्या मुड्यांपासून लांब राहा, कारण त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कधीच आपल्याला कळत नाही. रस्त्यात पाहताना तुम्ही मानसिक रोगी लोक पाहिले असतील, मानसिक रोगी है ना. पॉलिथिन असती, तुमच्याकडून काही बी घेते त्या पॉलिथिनमध्ये टाकते, काही बी घेते पॉलिथिनमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, खांब्याला फोन कान लावतंय, मोदी साहेबाला फोन लावतंय. येडं आहे ना ते, येड्याच्या डोक्यात काही चालतंय. इथं काही काही बसलेत, माझ्याकडे पाहिलेत, मला दाखवायलेत, मी सरकड आमचं चांगलं लक्ष आहे, पण त्याच्या डोक्यात दुसराच विचार चालू आहे. आज ग्राउंडला जायचंय, ती काल आली होती, आज येते का नाही, पहिल्यांदाच आमच्या ग्राउंडकडे दिसली होती. एक जण मला, ती पहिले आपल्या क्लासला होती, आता दुसऱ्या गेली. काही काही त्याच्यात बेजार आहेत आणि काही काही जागतिक हनुमान जयंतीचे अध्यक्ष आहेत, ते काही घेणं नाही जगात काय चालू आहे, कसं चालू आहे. इथं महिला मंडळ आहे, पोरीचा तर विषयच खलास, तुमच्याबद्दल न बोललेलं बरं. फक्त एकच विनंती आहे, समय तुम्हाला वेळ कमी आहे, 2 वर्ष 3 वर्षे, चौथ्या वर्षापर्यंत बाप तयारी करू देत नाही. का? लग्न, भावकी नावाचा दलिंदर प्राणी, तुमच्यासाठी पाहिलेला पोरगा है ना, बढियापैकी डाटा तयार होतो, तो असा फोटो तयार होतो गुटगुटीत, तुझं नाव, तुझा डाटा, तुझ्या मामाचं नाव, तुझी हाईट, उंची, रास, डाटा तयार होतो. कळलं का? आणि मग तू हा केलं नाही, आता या टायमाला अभ्यास केला नाही, व्हॉट्सअपकडे बिझी राहिली, तर मग तुहा बाप लग्नात तुला सिलाई मशीन देतो, चल दे मग खटाड खुटूड खटाड खुटूड, लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पिकोफॉल करून मिळेल. लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पंजाबी ड्रेस शिवून मिळेल. पोरगी लयच हुशार असेल तर ब्युटी पार्लर, पेशंट कमी, हीच पेशंट 24 तास. विनंती एकच आहे पोरी हो, पोरायला सांगितलं बाबा येड्या मुड्याच्या नादी लागू नका. सध्या महाराष्ट्रात तेच वातावरण बिघडलेलं आहे, थोडं राजकारणापासून बाजूला जा. धर्म जातीचा चष्मा उतरा. सर्वात मोठा धर्म मानवता आहे, तो मानवता धर्म प्रेरित करा. छत्रपती शिवाजी महाराज हे दिसल्याच्या नंतर पहिल्यांदा मानवता प्रेरित झाली पाहिजे. स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक होते. काही बांडगुळं जाणून बुजून शिवाजी महाराजांवर बोलण्याचा प्रयत्न करतात, काही भिकार चोटांना व्हायरल व्हायचं असते म्हणून ते बोलत असतात. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, शिवाजी महाराज असतील किंवा महाराष्ट्रातला कुठलाही विचारवंत समाजसुधारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याबद्दल बोलणाऱ्या कुठले बांडगुळ अवलादी असतील तर जिथं भेटल तिथं त्याला एकदा धुवा, त्याला नीट करा. त्याच्यात व्यक्ती सापेक्ष भेद करू नका. हा या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही आणि तो त्या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अस्मिता. का अस्मिता? तुमच्या घरामध्ये तुमच्या आजाचा फोटो नाही, तुमच्या घरामध्ये तुमच्या पंजोबाचा फोटो नाही. का? आजानं धतुरा केलंच काय? आजानं अख्खं गाव खाल्लं.
आजानं केलं काय? बरोबर आहे की नाही? अरे पण 393 वर्षानंतर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घोड्यावर एक तेज पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज आहे, हातात लखलखती तलवार आहे, स्वराज्य स्थापनेचा हेतू मनामध्ये आहे. त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. 394 वर्ष झालेत, <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक नाव आहे. 132 वर्ष झालेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक बाप माणूस उभा आहे, हातात संविधान आहे, बोट असं वरती आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी म्हणणारा आपला बाप आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे आपण विसरता कामा नये. आपल्या घरात तिसऱ्या पिढीचा फोटो नाही का? तिसऱ्या पिढीनं आपल्यासाठी केलंच काही नाही. म्हणून पोरं पहिले आपले आदर्श चेक करा. दलिंदर लोकांच्या संगतीत राहू नका. जरासं रीलच्या नादी लागू नका, रिअल होण्याचा प्रयत्न करा. स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. तुमचा रिझल्ट लागला पाहिजे, लोकांनी तो शोधला पाहिजे, अख्ख्या गावातल्या लोकांनी तो स्टेटस ठेवलं पाहिजे. नाही तर आपला बाप आहे, गावामध्ये सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो, गावामध्ये सूर्य मावळल्याच्या नंतर घरी येतो. का? तर आपला बाप स्थानिक ठिकाणी कुठं बोलला तर बाजूचे बांडगुळं डायलॉग हाणतात की काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. भावकीतले लोक तुझ्या सोयरिकेसाठी बेजार होतात, तुला रिश्ता आणण्यासाठी बेजार होतात. तू एकच काम आहे, तुहा निकाल लागला पाहिजे. तुहा निकाल लागल्यावर भावकीतले लोक तुहा फोटो जमा करतात. भावकीतले लोक बढियापैकी वर्दीवर तुहा फोटो तयार करतात. भावकीतले लोक तुझ्या बापाचा फोटो घेतात. जिथं गर्दा असतो का तिथं बॅनर टाकतात. तो बाप जे सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो का ते बाप 9 वाजता उठते, त्या मंदिरापाशी जाते, पारापाशी जाते, तो बॅनर लागलेला असते. जे गावातले लोक तुझ्या बापाला म्हणत होते काका गप बसा, तीच लोक तुझ्या बापाला इथं बसा म्हणतात. तो बाप तिथं बसतो, बसता बसता मिशीवर ताव देतो. तुझ्या फोटोकडे पाहून गावातल्या लोकांना सांगतो नाद केला पण आपल्या पोरीन वाया नाही जाऊ दिला, येणाऱ्या काळात ते तुला करायचंय. <clears throat> त्यासाठी कांगणे सरच्या भाषणाची गरज नाही, कारण भाषणानं महाराष्ट्र सुधरत नाही. मी तुम्हाला सिंपल प्रश्न विचारतो, जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला. भारतात. भारतात बी बालाजी भरपूर देव आहेत ना. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा. हा, असं मरेलवाणी नाही, जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त वक्ते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त व्याख्याते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त नेते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त सामाजिक संघटना कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठे होते? जगात सर्वाधिक जास्त दलिंदर कुठे आहेत? राईट. काय परिवर्तन झालं? 12व्या शतकापासून लोक बोलले, मेले, लोक इसरून गेले. बदल काय झाला? जगातले सर्वाधिक जास्त देव या भारतात. कधी ऐकलं का अमेरिकेमध्ये मरियाई आली, बाईच्या अंगात आलं, बाई झुलू लागली, डफडीच्या तालावर डड्डांग आहा टट्टांग ओहो, डड्डांग टट्टांग आहा ओहो. कधी ऐकलं? ऐकलं का? मग जगातले सर्वाधिक देव कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक संत कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक प्रबोधनकार कुठं? या भारतात. कीर्तनकार कुठं? या भारतात. वक्ते कुठं? या भारतात. व्याख्याते कुठं? या भारतात. पण मी शेवटी म्हणलो दलिंदर पण या भारतात का? गोरगरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट या भारतात. नोकरीला 1.25 लाख पगार असून शेतकऱ्याचे 5-1 हजार मागणारे भिकारचोट या भारतात. <clears throat> Cement road गायब करणारे भिकारचोट या भारतात. संडाचं छेद गायब करणारे भिकारचोट या भारतात. डांबर रोड गायब करणारे भिकारचोट या भारतात. शाळेची घंटी चोरणारे भिकारचोट या भारतात. शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट या भारतात. 200 कोटीची इमारत झाल्यावर कोपऱ्यात थुकणारे भिकारचोट या भारतात. एसटीचे सीट फाडणारे भिकारचोट या भारतात. काचा फोडणारे या भारतात. शाळेची हल्लेली फरची आपल्या घरासमोर नेऊन टाकणारे भिकारचोट. काय बदल झाला? परिवर्तन काय झालं? अरे गेली वर्षानुवर्षे बोंबलायलेत लोक, काय परिवर्तन झालं? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात भाषणाची दुकानदारी चालती. मी हे आलो, 50 घेऊन चाललो, काही धतुरा परिवर्तन होणार नाही. एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो, ही या देशाची शोकांतिका आहे. पानपोई आहे ना पानपोई, त्याच्यावरला ग्लास साखळ दंडानं बांधून नाही, वेल्डिंग करून ठेवावं लागते. ग्लास न्यायला अमेरिकेचे येते, जपानचा मनुष्य ते ग्लास चोरायला. ग्लास नेतय कोण? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात बँकेतला 2 रुपयाचा बिना ढाकणाचा पेन सुतुळीनं बांधून ठेवावं लागते.
काय धतुरा परिवर्तन झालं? किती लोक बोलून गेले भाऊ. इथं आलं आणि केवळ डायलॉग आणि शेरोशेरी मारल्यानं परिवर्तन होते का? मला लोक म्हणतात, सर तुम्ही प्रेरणादायी व्याख्याते. ए, काहीच म्हणू नको म्हणलं, मोजे चलायला चलू दे. मही मलाच काही प्रेरणा भेटली नाही, तुला कुठून प्रेरणा देऊ? है ना? प्रेरणा बिरणा काही नसते. ज्याला माईची साडी आहे त्या साडीला दोन जोडे दिसले, ज्याला बापाची फाटलेली चप्पल दिसली, त्या गध्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? त्याला ताण यावं ना, ही परिस्थिती बदलायची आहे. अरे महाबाप की गाडीत आला पाहिजे. माझ्या बापाची जिंदगी मोटरसायकलवर जाण्यात गेली, माझ्या बापाची जिंदगी पैदल जाण्यात गेली. माझ्या बापाला कधी कोणी लिफ्ट दिली नाही. एक काम आलं पाहिजे, काय झक मारायची मारू, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, कुठं तरी जाऊ, काम धंदे करू, या गाडी किरायन करू, फाट्यावर आपल्या बापाला बोलू, स्टँडवर आपल्या बापाला बोलू, आपल्या बापाला पुढच्या सीटवर बसू. आपल्या बापानं हात आमरेसवर ठेवला पाहिजे, ती गाडी चौकात गेली पाहिजे. <clears throat> चौकात गेल्यावर खटकन आपण उतरून बापाच्या गाडीचा पुढचा दरवाजा उघडला पाहिजे. आपल्या बापाचा पाय खाली पडला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या बापाला कधी गाडीत पाहिलं नव्हतं त्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला गाडीत पाहून कोमात गेले पाहिजे. त्या बापाला आपण खाली उतरलं पाहिजे, आपण बापाच्या पाया पडलो पाहिजे. का? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. मग त्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? परिवर्तन कोणतं? एक स्वप्न मनात बाळगायचं, एक दिवस आपल्या गावात आपल्या किमतीच्या फोर व्हीलरमध्ये पुढच्या सीटवर बसून आपल्या बापाला आपल्या गावात न्यायचंय. त्याला कांगणे सरच्या भाषणाची गरज आहे? इथं मारलेल्या हिंदी डायलॉगची गरज आहे? इथं दिलेल्या मोटिवेशनची गरज आहे? आ मग त्याला एखाद्या <clears throat> डाकू, समाजात हैदोस घालणाऱ्या व्यक्तीला आदर्श मानण्याची गरज आहे? आदर्श कोण? बापाची फाटलेली बनेल. आदर्श कोण? घरावरले पत्र. आदर्श कोण? मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न. आदर्श कोण? अरे तुला आलेलं नातं नाकारल्या गेलं. आदर्श कोण? गल्लीतल्या भावकीतल्या लोकांनी तुझ्या बापाचं पत्रिकेवर न टाकलेलं नाव. हे तुझे आदर्श. याच्यातून घ्यायची प्रेरणा आणि झक मारायची ना अभ्यास करायचा. त्या परभणीमध्ये ज्या क्लासनं पैदल फिरत होतो का, शिकवत असताना डायलॉग घालला होता, या रोडनं आपलं ऑफिस असेल, हे ऑफिस उघडायला कोणतरी असेल, मला भेटायचं तर तीन लोकांना विचारून मला भेटायला यावं लागेल. ते दिवस आणण्यासाठी महत्वाकांक्षा तेवढी लागेल, अभ्यासही तसाच लागेल. केवळ डायलॉगबाजी, एन्जॉय, एंटरटेनमेंट, कॉमेडीनं माणसं व्हायरल होत नाहीत, है ना? लय लोक रील स्टार आहेत, माझ्यापेक्षा 5 मिलियन लोकांचे फॉलोअर असतील. काही ना चंगळ्या बोले म्हणलं असेल, काही ना किंग मेकर म्हणलं असेल, है ना, कोणी फरच्या वाजवल्या असतील, पण त्या विचार मंचावर फोटो लागताना मार्गदर्शक म्हणून शब्द लागला पाहिजे. कळलं का? आपण कोणाच्या जीवनात आगळं वेगळं परिवर्तन करू शकलो पाहिजे. ते करण्यासाठी पहिल्यांदा तुमचे विचार तसे चालले पाहिजेत. शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव घ्यायचं, पण नाव घेताना अंतर्मनाला एक प्रश्न विचारायचा, कारण आपले तीन चेहरे असतात ताई. तीन चेहरे म्हणजे मी या जगाला कसं दिसावं यासाठी पहिले बेजार होतो. दुसरी गोष्ट, मला मी कसं आवडायला पाहिजे याच्यासाठी मी बेजार होतो. आणि तिसरा चेहरा महामला माहिती आहे, मी किती दलिंदर आहे, मी किती हरामखोर आहे. हा तिसरा चेहरा मला माहिती आहे. मला जगाला वेगळा दाखवायचा आहे, त्याच्यानंतर मी जगाला दिसायला पाहिजे तो वेगळा, पण मी कसा आहे हे मोह मला माहिती आहे. जो तिसरा चेहरा म्हणला ना, you R best, जगात नंबर एक. बाकीचे लोक काय म्हणतात काही घेणं नाही. तिसरा चेहरा तुम्हाला म्हणला पाहिजे, you R best. पोरीओ, 13,050 जागा डिक्लेअर झाल्यात पोलीस भरतीच्या. Yes no? हा, सांगा मला, ब्रिक्स परिषद कुठं पार पडली? हा पोरो, मुळात हे मग भाषणाचा कार्यक्रम नाही पाहिजे, यायला प्रश्न विचारणे आहे का नाही? अरे, ब्रिक परिषद कुठं पार पडली? अभ्यास करायला ना तुम्ही? अभ्यास करायला का नाही? मग कुठलीही गोष्ट सध्या जे चालू आहे का, ती गोष्ट तुमच्या डोक्यात पाहिजे का नाही? या विधान भवनाच्या समोर कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले सांगा. विधानसभा मुंबईला आहे, तिथं कोणत्या दोन नेत्याच्या समोर भांडणं झाले? हा, मग तू काय पाहत असते टीव्ही मध्ये? पिंकीचा विजय असो, लांगीर झालं जी, तुझ्यात जीव रंगला, कसोटी जिंदगी की, तू रे पवित्र रिश्ता, हा इशकजादे. मग तेल कळलं कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले, प्रत्येकाला कळलं. मी विचारलं ब्रिक परिषद, बरोबर आहे? सध्या चालू इव्हेंट आहे का नाही ब्रिक परिषद? काय ब्रिक? BRICS आहे का नाव? B for Brazil, R for Russia, I for India, C for चीन, S for South Africa. 16 जून 2009ला स्थापना. जिम ओ नील तिचा जनक. पहिली परिषद एकातेरिनबर्ग, रशिया. भारतात झालेल्या परिषदा 2012, 2016, 2021. पहिली परिषद दिल्ली, दुसरी परिषद गोवा, तिसरी परिषद दिल्ली. वर्ष 2021 प्रत्यक्ष परिषद झाली नाही, व्हिडिओ कॉन्फरन्स, कारण कोरोना. मग कोरोना, भारताचे पंतप्रधान, प्यारे भाई और बहनो, टाळ्या थाळ्या दिवे. टाळ्या काहून वाजविल्या, थाळ्या काहून वाजविल्या? तर कोरोनाचे विषाणू बहिरे व्हावेत. दिवे काहून लावले? तर लय मोठी उष्णता झाल्यामुळं ते मरून जावेत. नवीन भारतात लागलेला शोध.
कोरोना. 22 एप्रिल जनता कर्फ्यू, बरोबर आहे. त्यामुळे तिसरी गोलमेज परिषद कशावर झाली ती? Video conference. कोणा केली? नरेंद्र मोदी. पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये, हा गोलमेज परिषद नाही, <clears throat> ब्रिक्स परिषद. तर पहिली ब्रिक्स परिषद कोण? मनमोहन सिंग, 2012 भारताचे पंतप्रधान असताना. भारतामध्ये 3 परिषदा झाल्या आणि 17वी जी चालू आहे ती चालू आहे ब्राझीलमध्ये. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ नावाचं शहर आहे, तिथं याच रिओ दी जेनेरिओमध्ये 31व्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या. ऑलिम्पिक स्पर्धेची स्थापना 6 एप्रिल 1896 ग्रीक नावाच्या राष्ट्रात अथेन्स या ठिकाणी. आतापर्यंत ऑलिम्पिकचे किती सामने झाले? 33. 33व्या कुठं? पॅरिस. 32व्या कुठं? टोकियो. 31व्या कुठं? रिओ. 30व्या कुठं? लंडन. 29व्या कुठं? बीजिंग, चीन. आपल्याला सुवर्ण पदक 2. 29वी ऑलिम्पिक स्पर्धा बीजिंग चीन, तिथं भेटलेलं पदक अभिनव बिंद्रा 100 मीटर नेमबाजी. अभिनव बिंद्रा BSNLचा ब्रँड अँबॅसेडर, सोबत दीपिका पादुकोण. BSNL 1996. BSNLचा लॉंग फॉर्म, त्याचं ब्रीद वाक्य connecting people to India. Tower खाली उभा असल्यावर पण नेटवर्क येत नाही. आयडिया, एक आयडिया जो बदल दे आपकी दुनिया, है ना. जिओ धन धनाधन. युनिनॉर, लग्न जमला युनिनॉर घ्या. रिलायन्स कर लो दुनिया मुट्ठी में. वोडाफोन ऐसी आजादी और कहा. आणि मग शेवटी इसको लगा डाला लाईफ झिंगा लाला, टाटा स्काय. मेलन थाड आपण गेले का नाही? अरे कुठली गोष्ट करत असताना एक विनंती करायला पोरो, येड्या मुड्याच्या नादी लागू नका. येड्याच्या डोक्यात जे चालतंय ते कधी सांगता येत नाही, म्हणून आजूबाजूला चांगले लोक बाळगा. जो पोरग म्हणेल का की बाबा तो बाप 5,000 रुपये क्लासला भरण्यासाठी बेजार होता, तुझा बाप 5,000 रुपये क्लासला भरण्यासाठी बेजार होता, म्हणून एक विनंती आहे बाबा, अभ्यास कर, वायफळ वेळ घालू नको. नाही तर होतंय काय, एक येडा असतंय ऊसाच्या शेतामध्ये, ते ऊस साळू लागलं, कळतंय ना ऊस साळणं, ऊसाचे पाते साळू लागलं. आता येड्या लोकांचं एक वैशिष्ट्य असते, तुम्ही त्याच्याकडे पहा ते तुमच्याकडे पाहते, तुम्ही स्माईल करा ती बी स्माईल करते, तुम्ही डोळे वटारा ते दगड फेकून आणते. येड्याचं वैशिष्ट्य असते, त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कळू देत नाही. मग मेन गोष्ट काय बाबा, की ते जे येडं आहे त्याचं ते काम करू लागलं, तू यासारख्या पोलीस भरतीच्या पोरानं त्याच्याकडे पाहिलं, स्माईल केली, शेतामध्ये त्याचं ते काम चालू लागलं, तू रस्त्यानं जाऊ लागला, त्यानं तुझ्याकडे पाहिलं, तू त्याच्याकडे पाहिलं, तू आज स्माईल केली, त्यानंही स्माईल केली, तू काय केलं, डोळे वटारले, ते तुझ्या मागं लागलं. आता ते येड आहे, तू पोलीस भरतीचा आहे, मग तू आज 100 मीटरची तयारी केलेली, तू बेधाव वेगानं 100 मीटर, येड हातात इळा, ते तुझ्या मागं 100 मीटर. का तर तू डोळे वटारून पाहिले, गरज होती का? पण तुझ्या बिनाकामाचा किरम्या, लागलं तुह्या मागं ते. आता ते येडं आहे, त्याला दम लागणार आहे का? नाही. तू 100 मीटर पळाला, मागं पाहिलं येडं मागच, हातात इळा, डोळे लाल भडक, हुलाला हुलाला. तू हा प्रॅक्टिस केलेली 1600 मीटर, येडं तुझ्या मागच 1600 मीटर, दोनच हाताचं अंतर, मागं पाहिलं येडं जवळच, तू गेला कोमात. मग तू आज जुनी प्रॅक्टिस केली 5 किलोमीटर फॉरेस्ट, 5 किलोमीटर पळाला ह्या इकडं नाशिक रोडला, मागं पाहिलं येडं मागच, कोमात गेला तू. मग तू हा फॉरेस्टमध्ये 25 किलोमीटर वॉकिंग, 25 किलोमीटर पळाला, मागं पाहिलं येडं दोनच हातावर, तू कोमात गेला. तुला कळालं आपला कार्यक्रम ठोकला. कह्याल त्याच्याकडे डोळे वटारून पहा बापा, कोणाचा चेहरा पाहिला होता, मेलो मी. 30 किलोमीटर पळाला मरणाच्या आकांतानं, तरी येडं मागच. 40 किलोमीटर पळाला मरणाच्या आकांतानं, तरी येडं मागच. पळता पळता मागं पाहू लागला, येडं मागच, चेहऱ्यावर <clears throat> राग, त्याच्या हातात धारदार इळा आणि इळा वरती करून ती त्या मागं लागले. तू पुढं पळायला येडं मागच, तू पुढं पळायला येडं मागच. पळता पळता तू खड्ड्यात पडला, तुहा डोळे झाकले, म्हणला देवा वाचव बाबा, कुठून सुडबुद्धी सुचली, याचा चेहरा पाहिला आणि तू खड्ड्यात पडला. त्या येड्यान खड्ड्यात उडी मारली, तुला हात लावला, जिंकलं का नाही म्हणला. ते काय पळू लागलं जिंकायसाठी. तुला काय वाटलं आपला कार्यक्रम ठोकतंय. तसं आपल्या बाजूला एखादं दलिंदर असते पहा, ते जाणून बुजून आपल्याला निगेटिव्ह करतंय. हे लोक ओळखा. पहिली गोष्ट, आपल्याला सशक्त भारत घडवायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पेरायचे आहेत. म्हणून आपल्या भारताच्या प्रतिज्ञेत बाळांनो एक शब्द आहे, भारत माझा देश आहे. हा कार्यक्रम कोणाचा आहे? आपला नाही. आपला म्हणल्यावर कार्यक्रम ठोकला ना तिथंच. हा कार्यक्रम माझा आहे, आपला नाही. भारताच्या प्रतिज्ञेत काऊन नाही म्हणलो आपण भारत आपला देश आहे? आपला म्हणल्यावर जबाबदारी दुसऱ्यावर. एसटी आपली आहे, कोपऱ्यात थूक, सीट फाड, मस्तंग पिंपळाचं पान काढ, अलीकून तुह नाव ले, पलीकून तिचं नाव ले, अख्खं गाव आलं तिच्या बाजूला, अख्ख्या गावात नाव टाकलं, तू संन्यासी है ना? का एसटी आपली आहे ना? आपली म्हणल्यावर काय झालं, कोणी थुकल, सीट फाडल. अरे जगातला एकमेव देश आहे ना, अमेरिकेचे जपानचे लोक प्रवासाला जाताना सुई धागा सोबत ठेवतात. का? राष्ट्राची मालमत्ता स्वतःची मालमत्ता समजून तिची मी देखभाल घेईल. ते सीट शिवण्याचा प्रयत्न करतात. का? राष्ट्राची संपत्ती आपली. आणि आपल्या इथं भिकारचोट एसटीत बसते, ट्रेनमध्ये बसते, पहिले पाहते सीटात एक बोट जाते का, एक गेल्यावर दुसरं घालते, दुसरं गेल्यावर तिसरं घालते, अख्खा हात घालते आणि सीटातला जोपर्यंत पुठ्ठा याच्या हातात येत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. काय धतुरा परिवर्तन झालं. आता काही काही खाली बसलेत, ह्या जर मॅट असत्या हिरव्या रंगाच्या, हिरव्या मॅट, तर काही काही ना बोटानं करतोडू करतोडू त्याचे धागे काढले असते. जोपर्यंत खालची फरची दिसत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. तरी भारताच्या प्रतिज्ञेत साहेब भारत माझा शब्द.